हाय गाईज, आज आमच्या ना गावामध्ये मोठा पाऊस पडलाय आणि कसा पडलाय ते चला आपण जाऊया बघायला. या. हे बघा गाईज, कसा मोठा पाऊस असा पडत आहे. असा जर काही मोठा पाऊस पडला तर आपल्याला कुठेतरी बाहेर ट्रिपला जावंसं असं वाटतं आणि जर ते ट्रिपला गेलं आपण तर त्या ट्रिपमध्ये गरमागरम चहा, आणखीन त्यासोबत मस्तपैकी गरमागरम भजी खावीशी वाटते. आणि आपण जर का बाहेर पडलोच तर आपल्याला खाल्ल्याशिवाय काही राहत नाही, त्यामुळं आपण गरमागरम भजी चहा हा घेतोच. आणि शिवाय घरी वगैरे असलो तर गरमागरम सांडगे, भजी, चहा सोबत घेऊन मस्तपैकी पावसाचा आनंद लुटतो. कसा मोठा पाऊस पडत आहे बघा आज. आभाळ कसं गच्च काळं होऊन आलेलं आहे. हे बघा कसं मोठे मोठे थेंब अंगावर पडले की कसं थंड थंडगार वाटतं आणि नेहमी आपण पावसात भिजावंसं असं वाटत असतं. हे बघा गाईज, मुलांची कशी तारंबळ होत आहे पाण्यामधून जाताना आणि कुणाचे काय बाहेर ठेवलेले साहित्य, काय काय वस्तू ह्या पाण्यामधून कशा वाहत जात आहेत. हे बघा, कुणाच्या तरी गाड्या पावसामुळे स्टार्ट होत नाहीयेत. <laughs> हे बघा कसं नदी वाहत असल्यासारखं मोठाच्या मोठा पाऊस पडलेला आहे आणि ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत मुली जशा की नदीमधून चालून येत आहेत असं वाटत आहे. जिकडे तिकडे पाणीच पाणी झालेलं आहे आणि हे पाणी बघून मला लहानपणीची आठवण येते की आम्ही लहानपणी असं जर पाऊस पडला तर आम्ही अशा वाहत्या पाण्यामध्ये ना बोटी करायच्या कागदाच्या छोट्या छोट्या आणि त्या बोटीना आम्ही पाण्यामध्ये सोडून द्यायचो आणि त्या बोटी ह्या टोकाहून त्या टोकापर्यंत ना हे वाहत अशा अलगदपणे इकडून तिकडच्या गावापर्यंत जाऊन पोचायच्या. ते पाहण्यासाठी ना खूप मजा यायची आम्हाला. आणि पावसामध्ये तर भिजण्याची ओढ काय वेगळीच. हे बघा कशा मुली मस्तपैकी एन्जॉय करत जात आहेत पावसामध्ये. तर गाईज, तुम्हाला हा आमच्या गावचा पाऊस आणि पावसामुळे साठलेलं आमच्या दरवाजामध्ये पाणी हे कसं वाटलं बघून आणि तुमच्या मनाला कसा आनंद वाटतो आणि तुम्हाला काय काय पाऊस पडल्यानंतर करू वाटतं एन्जॉय, हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवा आणि लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. बाय.